नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत कोकोनट कुकीज. गव्हाच्या पिठापासून कढईमध्ये आपण मार्केटसारखे कुकीज बनवणार आहोत. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कुकीज बनवण्यासाठी मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतले, त्यामध्ये पाव वाटी रवा घालून घ्यायचा आहे, 2 चमचे बेसन पीठ, 1 चमचा बेकिंग पावडर, चिमूटभर मीठ घालून घ्या आणि पाव चमचा बेकिंग सोडा घालायचा आहे. आता डेसिकेटेड कोकोनट, अर्धी वाटी डेसिकेटेड कोकोनट मी घेतलेला आहे, ते त्याच्यामध्ये ॲड करा. त्यानंतर अर्धी वाटी तूप, हे तूप घट्टसर तूप जे की फ्रीजमध्ये थोडा वेळ ठेवून घेतले. आता हे तूप आपल्याला छान हलकं होईपर्यंत फेटून घ्यायचे. या तुपामध्ये आपल्याला पाऊण वाटी पिठी साखर घालून घ्यायची आणि पुन्हा हे मिश्रण आपल्याला 5 ते 7 मिनटं छान फेटून घ्यायचे. पहा, या प्रकारे एकदम फ्लफी आणि हलकं मिश्रण होईपर्यंत आपल्याला हे फेटत राहायचंय. या मिश्रणाला असं टोक येईपर्यंत आपल्याला फेटायचं आहे. आता आपलं मिश्रण तयार आहे, त्यामध्ये पीठ घालून घ्या आणि हलक्या हाताने आपल्याला ह्याला मिक्स करायचं आहे. पहा, असं मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला हाताच्या साहाय्याने याला अलगद अलगद एकत्र करत याचा गोळा बनवायचा आहे. जास्त जोर द्यायचा नाहीये, हलक्या हाताने याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. पहा, आपला गोळा तयार आहे. आता कढईमध्ये पीठ गरम करण्यासाठी ठेवा, त्यावरती एक स्टँड ठेवून घ्या आणि झाकण ठेवून ही कढई प्रीहीट होण्यासाठी ठेवून द्या. तोपर्यंत आपण या पिठाचे कुकीज बनवूयात. त्यासाठी छोटा गोळा घेतलाय मी आणि तो परत कोकोनटमध्ये घोळवून घेतलेला आहे. या प्रकारे आपले कुकीज बनवून घ्या. आता आप्पे पात्रामध्ये हे कुकीज ठेवून घ्या आणि हे आप्पे पात्र प्रीहीट केलेल्या कढईमध्ये ठेवून घ्या. त्याच्यावरती झाकण ठेवा आणि हे कुकीज 15 ते 20 मिनिटासाठी बेक करा. मधून आपण चेक करू शकतो. पहा, एकदा झाकण काढून चेक करा, परत झाकण ठेवून याला बेक होऊ द्या. पहा, 20 मिनिटं झालेली आहेत. पहा, आपले कुकीज तयार आहेत. 15 ते 20 मिनिटांनंतर सुंदर असा कलर कुकीजला आलेला आहे आणि मस्त खमंग वास सुटलेला.